Hello, welcome back to my YouTube channel. तर गणेश चतुर्थी आहे आणि त्यासाठी इकडे सगळी डेकोरेशनची तयारी चालू आहे. डेकोरेशनची तयारी बघून तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आमच्या घरी गणपती आणतो, तर तसं नाही आहे. आम्ही आमच्या घरी गणपती नाही आणत, पण आमच्या देवारात जी गणपतीची मूर्ती आहे त्याचीच पूजा करून आम्ही गणेश चतुर्थी सेलिब्रेट करतो. तर या फेस्टिवलची आवड माझ्या भावाला खूप जास्त आहे, त्यामुळे तो दरवर्षी अशा प्रकारे सेलिब्रेट करतो. गणेश चतुर्थीच्या पाच दिवस आधीपासून त्याची साफसफाई सुरू होती. पूर्ण घरात त्याने प्रॉपर साफसफाई केली. त्यानंतर त्याने हे डेकोरेशनचं सामान आणलं आहे, जे थाउजंडच्या आतच आहे. जो ग्रीन बॅकग्राऊंड आहे तो शंभर रुपयाचा आहे आणि आर्टिफिशियल फ्लावर्स पाचशे रुपयाची आहेत आणि लायटिंग दोनशे रुपये. सो हजारमध्ये बसणारं हे डेकोरेशनचं सामान आहे. त्यानंतर त्याने हे प्रॉपर डेकोरेट केलं आहे आणि तो हे दरवर्षी रियूजसुद्धा करतो. सो अशा प्रकारे त्यांनी सगळी अरेंजमेंट करून ठेवली आहे गणपतीच्या आदल्या दिवशी. आणि आज आहे गणेश चतुर्थी. या दिवशी त्याने सकाळी लवकर उठून पंचामृत, दूध, पाणी, चंदन आणि उटणं लावून गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करून पूजा केली.
अभिषेक आणि पूजा झाल्यानंतर त्याने गणपती बाप्पाला आणि रिद्धी सिद्धीला मस्त सजवलं. तर हा आहे फायनल लुक. तर अशाच प्रकारे आम्ही दरवर्षी गणपतीच्या मूर्तीची पूजा आणि सजावट करून गणेश चतुर्थी सेलिब्रेट करतो. त्यानंतर पूजा करून मोदकाचा नैवेद्य दाखवला. मग माझ्या भावाने एकशे एक वेळा अथर्वशीर्ष आवर्तने केली. तो हे दरवर्षी करतो. सो अशा प्रकारे आम्ही गणेश चतुर्थी सेलिब्रेट केली आणि तुम्हा सगळ्यांना happy Ganesh Chaturthi. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.